मालेगावातील बनावट जन्मदाखले प्रकरणी तत्कालीन तहसीलदारासह नायब तहसीलदार निलंबित. मालेगाव. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी मालेगावात बांगलादेशी व रोहिंग्यांना बनावट कागदपत्रांच्या आधारे जन्मदाखले देण्यात आल्याचा आरोप केल्यानंतर शासनाने विशेष पोलीस महानिरीक्षकांच्या अध्यक्षतेखाली एसआयटीची स्थापना केली आहे. मंगळवारी दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी समितीने दिवसभर येथे कागदपत्रांची तपासणी केली. कामकाजात पुरेसे गांभीर्य न दर्शविता जन्मदाखले निर्गमित करून कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका ठेवत महसूल व वन विभागाचे सहसचिव अजित देशमुख यांनी तत्कालीन तहसीलदार नितीनकुमार देवरे व विद्यमान नायब तहसीलदार संदीप धारणकर यांना निलंबित केले आहे. या कारवाईमुळे येथे खळबळ उडाली आहे. सोमय्या यांनी गेल्या तीन महिन्यांत येथे चार वेळा दौरे केले. मागील दोन दौऱ्यात त्यांनी मालेगावातून हजारो बांगलादेशी व रोहिंग्यांना बनावट कागदपत्रांच्या आधारे जन्मदाखले दिल्याचा आरोप केला होता. त्यांनी महापालिका व तहसील कार्यालयात अधिकाऱ्यांच्या भेटी घेतल्या होत्या. सतरा जानेवारीला छावणी पोलीस ठाण्यात एकशे दहा नागरिकांची यादी देत त्यांनी बनावट जन्मदाखले प्रकरणी फिर्याद दिली आहे. दरम्यान सोमय्या यांच्या मागणीनुसार शासनाने या प्रकरणाच्या तपासासाठी एसआयटी स्थापन केली आहे. मंगळवारी समितीचे वरिष्ठ अधिकारी दिवसभर कागदपत्रांची तपासणी करीत होते. तपासणीत नेमके काय आढळून आले हे समजले नसले तरी कागदपत्रांमध्ये अनेक त्रुटी असताना जन्मदाखले देण्यात आल्याची चर्चा होती. नितीनकुमार देवरे यांनी येथे तहसीलदार म्हणून दोन वर्षापेक्षा अधिक काळ कामकाज पाहिले. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये त्यांची बोदवड जिल्हा जळगाव येथे तहसीलदार म्हणून बदली झाली आहे, तर संदीप धारणकर हे येथे नायब तहसीलदार म्हणून कार्यरत आहेत. उच्च पदावर कार्यरत असताना कार्यालयीन कामकाज शासन निर्देशाप्रमाणे न करता व कामकाजात पुरेसे गांभीर्य न दर्शविता जन्मप्रमाणपत्र दाखले देत कर्तव्यात कसूर केली आहे. महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी मधील नियमांचे उल्लंघन केल्याने देवरे व धारणकर यांना निलंबित करण्यात येत असल्याचे आदेशात म्हटले आहे. या दोन्ही अधिकाऱ्यांची विभागीय चौकशी देखील केली जाणार आहे. निलंबन कालावधीत त्यांचे मुख्यालय नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय असणार आहे.